श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित् सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1532व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ अमावास्या, शुक्रवार दिनांक 5 जुलै 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, वेदांत नगर, सावेडी रोड, अहमदनगर, अनुक्रम क्रमांक 109, बैठक क्रमांक 146, दिनांक 6/10/1991 या दिवशी परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या अमृतवाणीतील काही अमृतकण. पुढील प्रश्न आहे, आमच्यामध्ये चिंता फार आहे, काय करावे? परमपूज्य महाराजांनी आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा केला की तुमच्या मागे देवाने चिंता लावली हे तुमच्यावर त्याचे फार मोठे उपकारच आहेत. जर माणसाला चिंता नसेल तर मनुष्य जगू शकणार नाही. जेव्हा माणसांवर संकटे येतात तेव्हाच त्याला बुद्धिकौशल्य व चातुर्य दाखवण्याची संधी प्राप्त झालेली असते. कितीही संकटे येऊ द्या, कधीही गांगरून किंवा घाबरून जाऊ नका. जीवनात जो उद्देश निश्चित केला असेल त्यासाठी जीवन समर्पित करा. आपल्या विचाराला चालना कशी मिळेल ते बघा. जीवनात चिंता, आनंद हे सर्व असले पाहिजे. काळजीही मागे असली पाहिजे. जर मागे काळजी नसेल तर जीवन जगणे अवघड होईल. मुले मुली असली पाहिजेत. मुलीच्या लग्नाच्या चिंतेसाठी रोज रात्री 1-2 तास चिंतेत घालवलेच पाहिजेत. फार तर सकाळी उशिरा उठा, परंतु काळजी करा. जर मनुष्याला मागे काळजी नसेल तर तो पार वेडा होऊन जाईल. श्रीमंतांची मुले बघा, त्यांच्या मागे कसलीच चिंता नसते. हाताशी भरपूर पैसा असतो, स्वैर वागतात, मद्य मांसाहाराच्या मागे लागतात. त्यांच्या घरात पूर्वी जी परंपरा नव्हती तसे ते वागायला लागतात. त्यामुळे त्यांचे वागणे बिघडते व पाय घसरतो. जरा भूक असेल तर मनुष्य जेवण घेतो. अन्न घेतले तरच शरीर समृद्धी वाढते. जसे हिंडणे फिरणे हे आयुष्य वृद्धीसाठी आवश्यक आहे, तसेच हे आहे. फक्त कुठेही अतिरेक होऊ देऊ नका.
काही लोक आम्हाला विचारतात की देवाने इतके सुंदर जग बनवले, परंतु सर्वांना दुःखीच का बनवले? त्यांनी सगळ्यांना सुखी बनवले असते तर त्याला काय फरक पडणार होता? मी त्याला सांगतो की देवाची व माझी ओळख नाही. तू परस्पर देवाकडे जा व त्याला हा प्रश्न विचार. फार तर मी तुला देवाचा पत्ता देतो. आमचं म्हणणं असं आहे की तुम्हाला ज्या चिंता व काळजा लावून दिल्या आहेत त्या योग्यच आहेत. जर मनुष्यावर 4-6 दिवस एकटे राहण्याचा प्रसंग आला तर तो बेचैन होतो, त्याला काही सुचत नाही, वेड्यासारखा करायला लागतो. घरी असताना विनाकारण ह्या खोलीतून त्या खोलीत चकरा मारतो. जर मनुष्याच्या मागे काळजी असेल तर त्याला विचार करण्यामध्ये, त्यातून मार्ग काढण्यामध्ये व त्याची पूर्तता करण्यामध्ये त्याचा वेळ तरी जाईल. जीवनात अपयश आले तरच स्वाभिमानी मनुष्य धडपड करून यश संपादित करतो. जेव्हा तुम्ही आमच्या कानावर गाऱ्हाणे टाकता तेव्हा जर तुम्ही खरोखरी प्रयत्नांची पराकाष्ठा केली असेल तर तुमची शक्ती अपूर्ण पडते व तुम्हाला यश मिळत नसेल तरच आम्ही लक्ष घालतो व तुम्हाला संकटातून बाहेर काढण्यासाठी मार्गदर्शन करतो. तुम्ही सर्वच गोष्टी आमच्यावर ढकलून तुम्ही स्वतः काही करायचं नाही असे वागणे योग्य नाही. अशा वेळेला मी लक्ष घालत नाही. त्याचबरोबर कधीही चिंतेचे प्रमाण जास्त ठेवू नका, नाहीतर समतोल बिघडून वेड्यासारखे करायला लागाल. आमच्यासारख्या ईश्वर अनुग्रहित व्यक्तींच्या मागे देखील चिंता आहे. जे कार्य हाताशी घेतले ते लवकर पूर्ण कसे होईल ह्याची काळजी आमच्या मागे असते. आपल्या डोक्यावर कोणाचे कर्ज राहू नये, सर्व कामं जिथल्या तिथे व व्यवस्थित मार्गी लागावीत ह्यासाठी सतत विचार करावा लागतो. ह्याशिवाय आम्हाला दिवसातून कितीतरी वेळा फोन येतात व भक्त त्यांच्या समस्या आमच्या कानावर टाकतात. बाहेरगावी अनेक भक्त आहेत, प्रत्येकाच्या समस्या निराळ्या असतात. ह्या अगोदर मी आपल्याला अनेक वेळा सांगितले आहे की जिथे माझा फोटो आहे तिथे जर तुम्ही अंतःकरणपूर्वक प्रार्थना केली तर तुमचे म्हणणे आम्हाला कळते व तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतात. गुरुपौर्णिमेच्या आधी बाहेरगावच्या एका बाईने अशीच फोटोपुढे प्रार्थना केली की 4-6 दिवस बाहेरगावी जाऊन येते, जरा घराकडे लक्ष ठेवा. 1.5 महिन्याने ती बाई नगरला आल्यानंतर तिने खुलासा केला की वरीलप्रमाणे फोटोपुढे विनंती करून ती बाहेरगावी निघून गेली. त्या दरम्यान तिच्या घरी चोरी झाली. माझा फोटो ज्या कपाटा शेजारी होता त्यामध्ये सोन्याचे दागिने व रोख रक्कम होती. चोर घरात आल्यानंतर त्याने ट्रंका उघडल्या, दुसऱ्या कपाटाचे कुलूप तोडले, घरामध्ये पसारा करून ठेवला, परंतु या मुख्य कपाटाकडे त्यांचे लक्ष गेले नाही.
किंवा त्यावेळी त्याला ते दिसले नाही. चोरांनी जाताना देवापुढे ठेवलेले फक्त चांदीचे निरांजन नेले, ह्यापेक्षा काही मोठी चोरी झाली नाही. केवळ आपला फोटो घरामध्ये लावला होता म्हणून वाचले, हे तुमचं म्हणणं ठीक आहे, परंतु त्या दरम्यान आमची काळजी किती वाढते ह्याची काही तुम्हाला कल्पना आहे का? अगदी आवश्यक असेल ते तुमच्या कुवती बाहेरचं काम असलं तरच आम्ही मदत करतो. बाहेरून येईपर्यंत लक्ष टाका असे यापुढे कोणीही सांगू नये. गुरुपौर्णिमेच्या संदेशात याचा उल्लेख केलेला आहे. गुरुपौर्णिमेनंतर फोटोचा खप पुष्कळ वाढला. जो तो स्वतःच्या खिशात एक दोन फोटो हमखास ठेवतो. जर तुमचा भाव चांगला असेल तर फोटोमुळे तुम्हाला अनुभव निश्चित येईल, परंतु तुम्ही संपूर्ण आमच्यावर विसंबून राहू नका. अगोदर तुम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा करा व त्यानंतरही तुम्हाला यश आले नाही तरच आमच्या कानावर टाका व मदत घ्या. अशा वेळी मदत निश्चित मिळेल. ह्यावरून तुमच्या लक्षात आले असेल की आमच्या मागे कितीतरी चिंता आहेत. हे सर्व सहन करून मी सदैव आनंदात राहतो. आमच्या मानाने तुमच्या चिंता आहेत त्या फार किरकोळ स्वरूपाच्या आहेत. त्यात घाबरण्यासारखे काही नाही. तुम्ही ईश्वर चिंतन करीत जा, तुमचे मनोबल वाढत जाईल व आपोआप बाहेर निघण्याचा मार्ग सापडेल. पुढील प्रश्न आहे, बुद्धिमत्ता वाढवण्यासाठी काय करावे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की जी मुले जन्माला येतात ती त्यांच्या पूर्वकर्माप्रमाणे बुद्धी बरोबर घेऊन आलेली असतात. ह्यामध्ये आपण फार थोडी सुधारणा करू शकतो, परंतु जास्त शक्य नाही. काही ठिकाणी मुलं अतिशय बुद्धिमान असतात, हे त्यांचे पूर्वसंस्कार आहेत. आई वडील दोघं जर शिकलेले असतील तर मुलगा हमखास जास्त शिकतो. परीक्षेच्या आधी मुलं जास्त मेहनत करतात, अभ्यास करतात, परंतु ऐन परीक्षेच्या वेळी त्यांना काही आठवत नाही. असे का घडते? तर अतिशय ताण दिल्यामुळे बुद्धीला यावेळी निद्रा आलेली असते. मुलाची बुद्धी व क्षमता तपासून नंतरच त्याला अभ्यासाचा ताण द्यावा लागतो. त्या प्रकारचे वातावरण घरात ठेवावे लागते. जर एखाद्या मुलाची बुद्धी चांगली असेल तर त्याला जास्त सांगावे लागत नाही, तो स्वतःहून स्वतःचा अभ्यास पूर्ण करून घेतो. परंतु हल्ली आईची अपेक्षा असते की मुलाचा जन्म झाला की ताबडतोब तो मॅट्रिकच्या परीक्षेला बसायला पाहिजे. आमच्याकडे अशा अनेक तक्रारी येतात. आम्ही त्यांना सांगतो की मुलाचे वय अजून 6 किंवा 7 वर्षांचे आहे आणि तो सध्या दुसरीत आहे. जसजसा त्याच्या बुद्धीचा विकास होत जाईल तसतसा तो पुढे सरकत जाईल. एकदम घाई करू नका. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या प्रश्नाच्या खुलाशाचा उत्तरार्ध उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.